तू इतकं दिलं आम्हा हे कधी कळावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांना महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन करूयात आणि सुरुवात करूयात त्यांच्याच बातमीला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी नांदेड जिल्ह्यात अनुयायांकडून आदरांजली वाहण्यात आली आहे. पाहूयात मग. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नांदेड शहरातील रेल्वे परिसरातील पूर्णाकृती पुतळ्यास हजारो अनुयायांनी आज सकाळपासूनच गार थंडीत आदरांजली वाहण्यासाठी शिस्तबद्ध रांगेत उभा राहून आंबेडकरांना अभिवादन केलंय. भारतीय बौद्ध महासभेच्या नांदेडच्या वतीनं पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपस्थित अनुयायांनी पंचशील त्रिशरण ग्रहण केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आज सकाळपासूनच भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तरुण रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपताना दिसत होते. शाहीर गौतम पवार यांच्या आदरांजलीच्या गीतानं परिसरात चैतन्य निर्माण झालं होतं. फुले शाहू आंबेडकर यांच्या साहित्याचे अनेक बुक स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले असून वाचक पुस्तके खरेदी करताना दिसून आलेत. या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी थेट ग्राउंड रिपोर्ट घेतलाय, तो एकदा पाहूयात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आज नांदेड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोर साजरा होत आहे. नांदेड महानगरपालिका, नांदेड पोलीस प्रशासन या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवून व्यवस्थेमध्ये आहे. या ठिकाणी अनेक पक्षाचे, सामाजिक संघटनेचे पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रेल्वे परिसरामध्ये प्रेरणादायी एक पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या समोर हजारो भीम अनुयायी, आंबेडकर अनुयायी या ठिकाणी दर्शनासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. त्या निमित्त त्यांना आज सदुसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. सदुसष्ट वर्षाच्या नंतरही नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक हजारो तरुण तरुणी आंबेडकर अनुयायी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी येत आहे. या ठिकाणी आज जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टाव्या वर्ष वर्षाच्या नंतरही देह संपलेला असेल तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार अजूनही संपलेला नाही. त्यांच्या शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आजही ओतमून वाहतो आहे. आज आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी रेल्वे परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या ठिकाणी हजारो लोक, हजारो भीम अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत. Star Maharashtra news साठी राजरत्न गायकवाड, नांदेड.